नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज जाम खुश आहे आम्ही आणि एकदम आनंदाचा माहोल आहे. का तू बळ तर खुश होत नाही ना अशी?
माझा चेहराच तसा आहे हसरा.
होय.
तुम्ही आताशी हसलाय.
होय. का खुश आहे माहीत आहे का? तर आपल्या चॅनलचं पेमेंट झालेलं आहे, फायनली पेमेंट झालं. ह्याच्या मागं सगळा तुमचा सगळ्यांचा सपोर्ट, सगळ्यांचा कृपा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलचं पेमेंट झालेलं आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, यूट्यूबचं काही नियम आहे तर की बाबा किती पेमेंट झालं आहे हे काय सांगत नाही ती, बरोबर आहे का? किंवा सांगणं ते म्हणजे त्याच्या नियमाच्या विरोधात असतं. म्हणून यूट्यूबचं पेमेंट किती आलं ते आपण सांगूया. तर बऱ्याच दिवस झालं चॅनल काढून, बरेच वर्ष झाली ती, तरी बी काय अजून पेमेंट आलं नव्हतं. पण तुमचा बी सपोर्ट भेटला, भरभरून साथ भेटली, त्याच्यामुळं आज आपलं पेमेंट आलेलं आहे. तर आम्ही दोघं पण जाम खुश आहे. हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं, आम्ही काही सुद्धा करू शकत नाही, कारण तुमची साथ आहे तर आम्ही आहे, नाहीतर काय सुद्धा नाही. आहे का उपयोग आहे का काय नाही.
बरोबर.
तर असंच तुमचं प्रेम राहू द्या कायम, अशीच साथ द्या. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमचा घरपरपंच या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा चॅनेलला.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला छान छान कमेंटद्वारे कळवा. तर मग मित्रांनो तुम्हाला सांगतो आपल्या चॅनलचं पेमेंट किती आलं या, तर ते बघा पुढं तुम्हाला बघायला भेटेल. तर पेमेंट किती आलं हे तुम्हाला डायरेक्ट सांगून टाकतो. आपल्या चॅनलचं एवढं पेमेंट आलं आहे. कपाटात जागा आहे का ठेवाय?
काय रिकामं करायचं त्याला कपाट, मग सगळं त्याच्यातलं बुचकं गबाळ टाकायला येईल खाली, मग आणि यूट्यूबचं पेमेंट त्याच्यात ठेवायला येईल.
हां करे ना, एवढं आलं बघा कपाटात,
मला वाटतंय एक दोन ठिके भरतेली,
म्हणजे ठीक आहे, एकात घेतले ते का तेवढं पैसे आले ते.
ठिके भरतेली बस की ती आहे त्या गबाळानं.
<laughs> हां, तर मित्रांनो जे काय असताना फुल नाही फुलाची पाकळी आपल्या यूट्यूबनं आपल्याला पेमेंट पाठवलेलं आहे. आणि पेमेंट किती आलेलं आहे माहिती आहे का तुम्हाला? तर एखादी वस्तू घेईल एवढं पेमेंट येते, तर त्याद्वारे तुम्हाला सांगतो. आम्ही यूट्यूबच्या पेमेंटकडनं एक वस्तू घेईल एवढं पेमेंट आलं आहे, तर ती वस्तू काय आहे तर बघा आता तुम्हाला दाखवतो पुढं बघा.
तर डायरेक्ट आम्ही वाडीला जाणार आहे आता, तर तिथला व्हिडिओ आम्ही त्याच्यावर दाखवणारच आहे. तर बघा कुठली वस्तू घेतली ना आपल्याला उपयोगी पडेल अशी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला पुढच्या भागामध्ये भेटूयात.
हाय मंडळी नमस्कार. आज जोडीनं कुठं चाललोय आम्ही बघा, भली मोठी खरेदी आहे, लय मोठी खरेदी आहे, आता उचलायचं नाही.
हो, कपाट उचलायचं नाही त्यासाठी लखनला बी आणलाय सोबत असा. हो, आणि दावं बी आणलंय संग. म्हणजे कपाटात न्यायचे एवढे मोठे गिफ्ट आहे का नाही? तो काय बोल ना काहीच. हो बघ. बघ जा जा.
लोक आहे काय?
आणि तसं ठीक आहे. आणि फायनली घेतले आता कपाट, घेऊन चाललो आहे का आपल्या दुकानापुढंच आहे गाडी. असं गाडीवरच बांधलंय बघा कपाट. लांबलचक कॅरेज आहे गाडीचं आपल्या. आणि खुश आहे त्या कपाटवाले. पण कपाट कशाचं घेतलंय हे तुम्हाला सांगणार आहे आणि कशासाठी घेतलंय तर सांगतोय तुम्हाला. हा, तर मंडळी, आज खुश खबर आहे आपल्यासाठी सगळ्यांसाठी आणि पूजा बी तेवढीच खुश आहे, आहे का ना?
मग.
कुठं आहे बघू. <laughs> खुश आहे का? खुश आहे तर पूजाच्या चॅनलचं झालेलं आहे पेमेंट. खुश. आणि एवढं पैसे तर आले तर म्हणता का नाही, लय आले ते पैसे, भयान भयान भयान. तर मंडळी, तुमच्या सगळ्याच्या सपोर्टमुळं, सगळ्याच्या आशीर्वादानं आमच्या चॅनलचं पेमेंट झालं.
आमच्या म्हणजे ह्या चॅनलचं नाही बरं का झालं.
हां.
दुसऱ्या चॅनलचं झालंय.
हां, बरं असू द्या, काय का असं ना, पण झालं. आणि आता किती झाले हे तुम्हाला सांगणार आहे. यूट्यूबचा नियम असतो, आकडेवारी सांगायची नसते पेमेंटची. तर पूजेच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपण कुठली वस्तू घेतली या ती तुम्हाला दाखवणार आहे. बघा बरं का, आता दाखवतो. पण सरासरी काय आलं असेल किंवा तेवढ्यात काय आलं, तेवढी आमची म्हणजे पहिला पेमेंट निघलाय म्हणायचं. बरोबर आहे का? आकडेवारी तर सांगता येत नाही. यूट्यूब तात्याने सांगितले की असल्या गोष्टी बाहेर सांगायच्या नसते त्या, आहे का नाही? <laughs> तरी पण तुमच्या सगळ्याच्या सपोर्टमुळं, सगळ्याच्या प्रेमामुळं आलेलं आहे आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट. आणि त्याच्यामध्ये त्या पहिल्या पेमेंटचा वापर काय केला आहे पूजानं ते तुम्हाला दाखवतो. या बघायला. सगळ्यांनी डोळं झाका आणि तयार व्हा बघायला. हा, ढाटेडे.
हे बघा. ही काय आहे तर कपाट आहे. आपण पहिल्या त्या पेमेंटमध्ये कपाट घेतलेलं आहे. कपाट कशासाठी घेतलेलं आहे? तर देवासाठी घेतलेला आहे कपाट.
देवासाठी घेतली.
म्हणजे पहिले पेमेंटची आहे ती पूजानं देवासाठी वापरलेलं आहे. देवाला कपाट घेतलं का तर देवाच्या साड्या वगैरे सगळ्या बसाव्या म्हणून देवासाठी पहिली सुरुवातीची खरेदी केलेली आहे तिने. कसं वाटलं तुम्ही सांगा. ती गिफ्ट देवासाठी पहिलं गिफ्ट छान आहे का?
होय.
तुला आवडलं ना?
मग आम्हीच घेतले.
आता तोच आणलंय म्हणलं तुला आवडायलाच पाहिजे. तर मंडळी तुम्हाला आवडलं का तुम्ही सांगा कसं वाटलं.
माझ्या मनात लय दिवस झालं होतं, आतमध्ये लय राडा झाला होता, त्याच्यामुळे म्हणलं पहिले पेमेंट झालं की पहिल्यांदा देवाला कपाट घ्यायचं.
स्वतःच्या मेहनतीचं काहीतरी घ्यावं. हां,
आणि असं गोखलं गोखलं काही दिवसांनी पेमेंट झालं, मग म्हणलं आता शुभ काम, <laughs> शुभ काम काय म्हणते व? शुभ काम केले देर केसी नाही, हिंदीमध्ये बघ, हिंदीमध्ये.
चांगल्या कामाला उशीर नाही लावायचा. हिंदीमध्ये काय बरोबर असं.
तर मग घेतलं कपाट ते, त्याच्यात पूर्ण देवाचे कपडे ते बसतात. आता साड्या नव्या त्या ते ठेवून ठेवून अशा खराब होतात, त्याच्यामुळं घेऊन टाकलं. म्हणलं चला घ्यावं.
आणि तिकडं काय चाललंय बघायला आपण. आजीचं नातूच इथं काय चाललंय बघा, कशा गप्पा रांगल्या त्या इथं बघा. आजी नातूच्या काय काय चालू आहे, आजीनं काय काय आणलंय खायला बघू. होय, मला आजीनंच पैसे दिले तर आणायला, पण म्हणले दर्शनला आणि यशला खायला आणा आणि परीला खायला आणा, तिघाला खायला आणाय सांगितलं होतं.
ते पोरांना खायला फिरायला चाललाय तर हे तिघाला परीला दर्शनला यशला खायला.
काय काय आणलंय सांगा बरं.
किंडर जॉय, लॉलीपॉप,
आज अजून
काय आणलंय रे?
दर्शू
किंडर लॉलीपॉप आणि किंडर जॉय
तिकडं तिकडं बस.
वा वा, तो भंडारा केळ आणले ते काय?
आणि केळ
बरं बरं
आणि आलू आंब कच्च.
बर.
आणि चांगली खेळते ती. दादाला उशीर लागलाय की तर पळत भंडारा गेलाय लावायला. आणि मी म्हणलं पळ बरं भंडारा आण, तर दादाला त्या कणीला नको लावाय म्हणलं तर ही कपाळाला लिहिला या. आणि मग तुझ्या मधला रसाच असतो का नाही गाजे खंडोबा.
<laughs> काय मिळलंय तुम्हाला किंडर जॉयात?
दावात काय मिळलं होय?
बघू काय काय भेटलंय.
जरा कोंबडा भेटलाय, कोंबडा.
असं वाजवून दाखवा बरं. हं.
सिटी आहे का ती? चिमणी आहे ती,
नाही, तो काय
चिमण्याची होय का?
कोंबडा आहे, कोंबडा आहे. हा.
बर.
वाजवून दाखवा बरं.
बघा कुकडू कुवजून
पूजा आणि मी दोघंच गेलतो आम्ही आणायला कपाट. आणि येस दर्शन आईपाशी खेळत होती.
आणि लखन
हा, आणि ह्यांची काय शाळा सुटली नव्हती अजून. शाळा सुटली की आईपाशीच खेळत बसली दोघं पण.
गेली मम्मी पप्पा
आमच्या दोघांची संघ नव्हती सुटली.
होय
गेली तर जाऊ दे म्हणते ती, खेळतोय की आम्ही घरी.
होय, करमतंय त्यांना आजीपाशी लय करमतं
हा
माझ्या बाबाने
आहे का ना दर्शो?
बघ बघ.
राहते आता तिथं तर राहते म्हणते ती, अजून राहते की आम्ही इथं.
हो.
हा. काय करते का तुला काय?
बरं चला मंडळी, आपण आता आवरून घेणार आहोत इकडं देवाच्या साड्या वगैरे सगळं आपण आता आत ठेवायचं या. बघूया. हो का, चौघीच्या साड्या बसत नव्हत्या इथं, भरपूर असा राडा व्हायचा, असं गटुडी बांधून ठेवावी लागायची साड्यांची. त्याच्यामुळं पूजानं तिच्या यूट्यूबचं पहिल्या पेमेंटची देवासाठी खर्च केलेला आहे. आणि जाम तशी हसती मुस्कुराती बघा.
मग हो का?
हां.
आणि काय झालंय आता विशेष म्हणजे मांजरासाठी घ्यावं लागलं कपाट. मांजर अशी बसून जाते, त्याच्यावर केस मांजराचे भरपूर लागतात आणि घाण करून जाते. महत्वाचं कारण घाण करून जाते ती बघा, लय वैताग घेतो मग मांजराचा. आणि नव्या साड्या असल्या तरी गडबडीत असतोय आणि काय होतं मग कार्यक्रमावरून आलं की रात्री कधी बी यावं लागतंय, मग तसंच एकावर एक ठेवावं लागतंय. मग नव्या साड्या असल्या तरी ती खराब होऊन जाते ते. मग म्हणलं घ्यावं कपाट. ते आहे म्हणून आपण आहे.
चालतंय मग, चला मांडूयात आपण आता सगळं जिथे. तर मंडळी, तर कसं वाटलं पूजाच्या पहिले पेमेंटचं गिफ्ट देवासाठी सांगा नक्की कमेंट करून सांगा. बाय पूजा, बाय कर.
Bye bye.